नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खिल्लार महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज अंगापूर येथे हिंदकेसरी भव्य दिव्य मैदान पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर आज या हिंदकेसरी मैदानात पळण्यासाठी सज्ज आहे. मंडळी, आपला हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 4मध्ये पाहिला व नक्की काय झाले ते तुम्ही पाहूया. तर मंडळी, आज अंगापूर हिंदकेसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका द्वादशी हिंदकेसरी बकासूर आणि हिंदकेसरी बलमा ही गाडी पळाली. मंडळी, ही गाडी खूप दिवसांनी पळाली. मंडळी, राजधानी एक्सप्रेस बलमा आणि बकासूर ही गाडी गट क्रमांक 4मध्ये सुंदर अशी पळाली व गाडीला गॅस सुंदर असा लागला. तर मंडळी, आज या मैदानात बलमा आणि बकासूर सेमीसाठी पात्र झालेले आहेत. आणि मंडळी, आज या हिंदकेसरी मैदानात कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र होतील ते सुद्धा व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.